नमस्कार मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि जिल्हा परिषद महाभरती या पुस्तकांचे लेखक, तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. अतिशय महत्त्वाच्या आणि अत्यावश्यक अशा मुद्द्यावर आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. बघा, TAIT 2025 ही परीक्षा उद्यापासून सुरू होत आहे. उद्या 27 मे 2025 पासून उद्या परीक्षेचा फर्स्ट डे आहे आणि जेवढे महाराष्ट्रातील तमाम अभियोग्यता धारक बंधू भगिनी आहे त्या सर्वांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, आता पेपर कसा सोडवायचा असे प्रश्न खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी विविध समाज माध्यमावरून, सोशल मीडियाच्या माध्यमावरून मला विचारलेले आहे आणि मला जेवढं कळतंय त्या पद्धतीनं आपण कसा पेपर सोडवायचा ते बघणार आहोत. आता तुम्ही काही ना काही अभ्यास केलेला असेलच आणि तुम्हाला जे मिळणार आहे ते गुण मिळणारच आहे हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही जो अभ्यास केला त्याच्या अनुषंगाने तुम्हाला जे गुण मिळायचे आहे ते गुण नक्कीच मिळणार आहे हे लक्षात घ्या. पहा, अभ्यास तेवढाच पण 20 गुण तुम्हाला काय होणार आहे, प्लस होणार आहे. जो काही तुमचा अभ्यास असेल तो अभ्यास आणि त्याच्यात तुम्हाला 20 गुण प्लस होणार आहे हे लक्षात घ्या. आणि या परीक्षेमध्ये तुम्हाला लक्ष द्या, पेपर सोडवण्यासाठी वेळ कमी पडतो. या परीक्षेमध्ये तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी वेळ कमी पडतो. इतर परीक्षा आणि या परीक्षेमध्ये फरक आहे हे लक्षात घ्या. कसा फरक आहे की इथे भले तुम्हाला 2 तास दिले असेल तरी 200 प्रश्न आहे हे लक्षात घ्या. इतर परीक्षांना 1 तास असतो, 25 प्रश्न मॅथमॅटिक्सचे असतात. इथे 110 प्रश्न मॅथमॅटिक्स 30, रिझनिंग 80 असे 110 प्रश्न आहेत त्या ठिकाणी आणि ते 2 तासात सोडवायचे आहे. आणि इतरही जे प्रश्न आहे जे उपयोजनात्मक असतात, लक्षात घ्या, इतरही प्रश्न जे उपयोजनात्मक असतात तर ते प्रश्न वाचून त्याच्यावर आपला डिसिजन घ्यायचा असतो. म्हणून तिथे सुद्धा असं जनरल सायन्समध्ये आपण जसं पाहिल्याबरोबर भारताची राजधानी कोणती, दिल्ली, अशा प्रकारचे प्रश्न नसणार आहे. म्हणून प्रत्येक प्रश्नाला वेळ जातोच, वेळ कंझ्युम करणारे प्रश्न आहे. आणि त्याच्यात तुम्हाला सांगतो की काही प्रश्न जे आहे म्हणजे जवळपास आपण 20% 25% प्रश्न म्हणू, म्हणजे गणित बुद्धिमत्ता चाचणीमधले जे एकदम टॉपचे प्रश्न विचारले जात असतात हे लक्षात घ्या. तर त्याच्यामुळे त्या प्रश्नांसाठी वेळ सुद्धा वाचवायचा असतो. या पेपरचा सगळ्यात मोठा जो फॅक्टर ठरणार आहे तो म्हणजे वेळेमध्ये 200 प्रश्न आपल्याला माहीत असलेली अचूक उत्तरे नोंदवणे हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आता पेपर नेमका कसा सोडवायचा तुम्हाला म्हणजे हजारो लोकांनी सांगितलेलं असेल, पण ह्या सुद्धा टिप्स नक्की कामी पडणार आहे. तुम्ही जो अभ्यास आहे आणि जे गुण मिळणार आहे, तुम्ही जर ह्या पद्धतीने गेले तर किमान तुम्हाला म्हणजे 20 गुण वगैरे काय प्लस होईल, हे लक्षात घ्या. चला पुढे जाऊया. पुढे जाण्यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छितो की tait 2025 ची तयारी करणारे जे बांधव आहे त्यांच्यासाठी आपल्या ॲपमध्ये आपण फ्री टेस्ट सिरीज ठेवलेली आहे. लक्षात घ्या, फ्री टेस्ट सिरीज आहे, तर ॲप डाउनलोड करा. ॲपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि इथे फ्री टेस्ट सिरीज सोडवा, कारण पेपर उद्या जरी सुरू होत असले तर आणखी तुमचे काय म्हणून तर 10 दिवस वगैरे चालणार आहे पुढे. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो 10 जूनपर्यंत वगैरे पेपर आहे, म्हणजे 10-15 दिवस तुम्हाला मिळत आहे. या ठिकाणी 8 आणि 2 10 दिवस पेपर कंप्लीट चालणार आहे, तर त्याच्यामुळे या टेस्ट सिरीजचा तुम्हाला फायदा होईल. चला पुढे जाऊया आणि आपण बघूया की आता पेपर कसे सोडवायचे हे लक्षात घ्या. तर पहिल्यांदा तर तुम्हाला सांगतो, आता इथे एक लक्षात घ्या की वारंवार या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीये आणि हा जो फॉर्म्युला तुम्ही वापरणार आहे तो फॉर्म्युला फक्त काही या TIT एक्झामसाठीच वापरणार नाहीये. जगातली कोणतीही परीक्षा असू द्या, फक्त परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग असेल तर थोडासा फरक पडेल आणि निगेटिव्ह मार्किंग जर नसेल तर हा फॉर्म्युला तुम्ही 100% त्या ठिकाणी वापरू शकता, हे लक्षात घ्या. तर आता पहिल्यांदा बघा प्रश्नाचे प्रकार हे लक्षात घ्या. बघा परीक्षा कोणती असू द्या, हा पहिला इथे या ठिकाणी काय मुद्दा येतो सर, तर तो म्हणजे प्रश्नांचे प्रकार. आता कोणत्या विषयाला किती प्रश्न आहे, किती गुण आहे, हे सगळं तुम्हाला पाठ आहे, पूर्ण पाठांतर आहे, त्याच्याबद्दल काही सांगायची गरज नाही. प्रश्नांचे प्रकार बघा इथे कशावरून पडतात, तर तुम्हाला येणाऱ्या उत्तरावरून. बघा इथे जे प्रश्नांचे प्रकार आपण पाडणार आहोत, तर लक्षात घ्या की तुम्ही ॲज अ स्टुडंट आहे, तुम्ही परीक्षा देणारे परीक्षार्थी आहे आणि त्याच्या तुम्हाला किती नॉलेज आहे त्याच्यानुसार प्रश्नांचे प्रकार. इथे 3 प्रकार पडतात प्रश्नांचे, हे लक्षात घ्या. तुम्हाला येणाऱ्या उत्तरावरून, हे लक्षात ठेवा, परीक्षार्थी म्हणजे विद्यार्थ्याला येणाऱ्या उत्तरावरून, म्हणजे हे कसे प्रकार, आता कोणी वेगळे पाडत असतील तो भाग वेगळा. बघा विद्यार्थ्यांना इथे काय म्हणून सांगा, येणाऱ्या उत्तरावरून, सर कशावरून, तर आपण लक्षात घ्यायचं उत्तरावरून प्रश्नांचे 3 प्रकार पडतात. किती पडतात सर, इथे लक्षात घ्यायचं 3 प्रकार. आता तुम्ही सुद्धा ॲग्री व्हाल, हा काही नवीन शिकण्याचा पार्ट नाहीये, पण तुम्हाला तो कळेल की आपण कशा प्रकारे परीक्षेत प्रश्नांना फॉलो करायचा आहे, हे लक्षात घ्या. तर आता बघा पहिला प्रकार 100% उत्तरे येणारे प्रश्न. हे बघा पहिला प्रकार, कोणती परीक्षा असेल तुम्हाला असं तर होतच नाही, अभ्यास करा किंवा नका करू, तुमच्या हातात जर 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका पडली आणि तुम्हाला काय झालं, एकाही प्रश्नाचं उत्तर नाही आलं, असं होईल का? असं नाही होणार. म्हणून मग काय सांगा, 100% उत्तर येणारे प्रश्न असतात, त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला परीक्षेमध्ये काहीच वेळ लागत नाही. आपल्याला ते माहीत असतं, कुठेतरी वाचलेलं असतं, आकलन अभ्यास त्या प्रश्नांचा झालेला असतो, म्हणजे तो प्रश्न जसा आपण बघितला तसं त्याचा आपण काय करू शकतो, उत्तर देऊ शकतो. तर त्या प्रश्नांना काय म्हणतात, 100% उत्तरे देता येणारे प्रश्न. लक्षात घ्या, इथे काय म्हणून सांगा, 100% उत्तरे. लक्ष द्या, मी काय सांगतो याकडे लक्ष द्या. 100% उत्तरे येणारे प्रश्न. हा, पहिले आपण ह्या प्रश्नावर बोलूया. म्हणजे एकूण 3 प्रकार मी सांगितले आहे तुम्हाला. इथे 100% उत्तरे येणारे प्रश्न असं मी सांगत आहोत. लक्ष द्या, पहिल्यांदा आपण या प्रश्नावर बोलूया की 100% उत्तरे येणारे जे प्रश्न आहे त्याच्यावर आपण पहिल्यांदा बोलूया. बघा, या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे 100% उत्तरे येणारे प्रश्न. पहिल्यांदा तर आपण डोक्यात घ्यायचं की आपले 100% उत्तरे येणारे प्रश्न कोणते आहेत ते व्यवस्थित नीट डोक्यात घ्यायचं आणि कसं समजून घ्यायचं. पहा, ह्या प्रश्नासोबत तुम्ही काय करायचं, हे प्रश्न तुम्हाला माहीत असतात 100% उत्तरे. आता काही पोरांना चुकीच्या सवयी लागलेल्या असतात की पहिल्यांदा असं सिरियल लावून घेणे, गोल करून घेणे आणि मग एकदाच मी गोल करतो. तशी फालतूगिरी परीक्षेत बिलकुल करायची नाही. ज्या प्रश्नाचं उत्तर 100% आलं त्याचं उत्तर काय म्हणून सांगा, क्लिक करायचं. म्हणजे इथे बघा, हे उत्तर देऊन मोकळं व्हायचं. हे पहिले प्रश्न आहे तुमचे जे उत्तर देऊन मोकळं व्हायचं. तसं इतर परीक्षामध्ये प्रश्नांच्या प्रश्नपत्रिकांच्या 3 फेऱ्या पडतात. म्हणजे तुम्ही एकूण 3 फेरीमध्ये उत्तर देऊ शकता. tait मध्ये 3 फेऱ्या अजिबात करायच्या नाही. तुम्हाला उत्तर सोडवण्यासाठी ऑप्शन असेल, तुम्ही दोनच ऑप्शन चूज करायचे. बघा, परीक्षेत इथून लक्षात ठेवा, लिहून ठेवा, दोनच ऑप्शन चूज करायचे. खाली काय म्हणते सांगा, ऑप्शन असते सेव्ह अँड नेक्स्ट. बघा इथे काय असते सांगा, सेव्ह अँड नेक्स्ट. तर ह्या प्रश्नासाठी तुम्हाला सांगतो सेव्ह अँड नेक्स्ट नावाचा ऑप्शन फायनल. लक्षात घ्या, सेव्ह अँड नेक्स्ट जे तुम्हाला 100% उत्तर माहित आहे, तर त्यासाठी आता परीक्षा ऑनलाईन होणार आहे, मग इथे तुमचं उत्तर असलं पाहिजे. कोण सांगा, सेव्ह अँड नेक्स्ट. म्हणजे फायनल झाला, त्या प्रश्नाकडे परत डबल तुम्ही यायचं नाहीये, संपलं. लक्षात घ्या, त्या प्रश्नाकडे परत तुम्ही यायचं नाहीये. हा प्रश्न. आता दुसऱ्या प्रश्नाचा प्रकार येतो, लक्षात घ्या. म्हणजे इथे काही सांगायचा प्रश्नच नाही. त्याचं कारण काय, तुम्हाला उत्तर 100% माहित आहे, त्याच्यावर विचार करायचा नाही. जे उत्तर आहे त्याला क्लिक करा, सेव्ह अँड नेक्स्ट करा, रिव्ह्यू मध्ये बिलकुल टाकायचं नाही. लक्षात घ्या, मार्क फॉर रिव्ह्यू किंवा mark for review and next असं अजिबात करायचं नाही, त्याला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. बघा, दुसरा आहे 50% उत्तर येणारे प्रश्न. बघा, आता तुम्हाला या ठिकाणी सांगतो, हा दुसरा काय म्हणून सांगा, 50% उत्तरे येणारे प्रश्न. किती किती 50-50 वाले प्रश्न तुम्हाला माहित आहे. बघा, तुमच्या काय असतात, इथे 4 ऑप्शन असणार आहे. तर 4 ऑप्शन मध्ये काय होते बऱ्याचदा, ऑप्शन 1, ऑप्शन 2, ऑप्शन 3 आणि ऑप्शन किती सांगा, 4. तर असे 4 ऑप्शन असताना तुमच्यासोबत काय घडते ते तुम्हाला सांगतो. कोणतेही 2 ऑप्शन तुम्ही एलिमिनेट करता, कोणतेही 2 ऑप्शन तुम्ही काढून टाकता. म्हणजे काय होतं माहित आहे का, तुम्हाला कन्फर्म माहित असतं ए आणि त्यामुळे सांगा डी नाही आहे, म्हणजे 1 आणि 4 नाही आहे, किंवा 2 आणि 4 नाही आहे, किंवा 3 आणि 1 नाही आहे, किंवा 2 आणि 4, किंवा 1 आणि 3 नाही, असं तुम्हाला वाटतं कोणते तरी, आणि 2 शिल्लक राहतात.
हा, तर यांना म्हणतात 50-50, म्हणजे हे प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नासाठी तुम्ही काय करू शकता ते लक्षात घ्या. बघा, ह्या प्रश्नासाठी काय करायचं, महत्वाचा विषय आहे. तिसरा प्रश्नांचा प्रकार येईल, त्यांना तुम्ही वाचलेलं नाही, पाहिलेलं नाही, ऐकलेलं नाही, काहीच नाही, अभ्यासक्रमात नाही, कुठंच ते गेले नाही, असेही येतात, लक्षात घ्या. तर आता हा दुसरा प्रकार झाला. पहिल्या प्रकाराबद्दल फायनलच आहे. काय फायनल आहे सांगा? गोल केला, सेव्ह अँड नेक्स्ट केला, मुद्दा तिथं संपला त्याचा, हे लक्षात घ्या. मुद्दा कोणाचा सुरू झाला आहे सांगा? 50-50, 50% उत्तरे. यावेळेस मी तुम्हाला सांगतो, हे बघा तुमचं आता काय करायचं, कसं असते, आपल्या मनाचा एक कल असतो. मनाचा कल कशाला म्हणतात तुम्हाला सांगतो बघा. आता ह्या फेरी, या परीक्षेमध्ये तुम्हाला दुसरी फेरी, तिसरी फेरी असं करायला संधीच नसते, वेळच पुरत नाही. हा पहिला विषय डोक्यात गाठ बांधून घ्या. तुम्ही काय म्हणून सांगा, सुपरसॉनिक वेगानं जरी सोडवसाल, लक्षात घ्या, किंवा प्रकाशाच्या वेगानं गेले तरीही तुम्हाला या परीक्षेमध्ये पूर्णच्या पूर्ण सोडवता येणं म्हणजे अतिशय तारेवरची कसरत आहे. त्यासाठी हा प्रॉपर प्लॅन आहे, लक्षात घ्या. मी दुसऱ्या फेरीत बघतो, तिसऱ्या फेरीत बघतो असं करायचं नाही. अपवाद आहे, काही लोकांना सोडवता येतील, काही लोकांचं मॅथ रिझनिंग पाहिलं की उत्तर येतील, ते सोडवू शकतात, नो प्रॉब्लेम. आपण सर्वांसाठी हा व्हिडिओ घेतोय, हे लक्षात घ्या. मग आता काय करायचं आहे तुम्हाला, लक्षात घ्या. हे जे प्रश्न आहे तर यांच्यात पहिल्यांदा दोन तो ऑप्शन कायमच गेलेले आहे, लक्षात घ्या. उरले किती सांगा? दोन ऑप्शन, कोणतेही दोन राहील, ते कोणतेही दोन राहील. तर त्याच्यामध्ये एक सायकोलॉजीचा पार्ट असतो, तुम्हाला परीक्षेला सुद्धा सायकोलॉजी आहे, ते लक्षात घ्या की जेव्हा आपल्या मनाचा कल म्हणजे 0 सेकंड मध्ये आपल्या डोक्यात देईल की हे राहिले पाहिजे, ह्या दोन पैकी हे राहायला पाहिजे, आणि मग हे वाचल्यावरही तुम्हाला बरोबर वाटेल. हे वाच तुम्ही जेवढे जास्त वेळ वाचत जाल मग तुम्हाला याची बाजू स्ट्रॉंग होत जाईल, याची बाजू स्ट्रॉंग होत जाईल. समजत आहे मी काय म्हणतो? आणि त्याला तुम्ही वेळ देऊन राहिले, वेळ देताय म्हणजे सोडवा नका सोडवू, त्याचा वेळ संपलाय. अरे कळते का मी काय म्हणतो? सोडवा नका सोडवू, पण त्याचा वेळ संपलाय. मग एकदा हे ऑप्शन नंबर जे कन्फ्युजन आहे दोन मध्ये तुमची जे द्विधावस्था झालेली आहे त्याच्यात तुम्ही जे वाचत आहे हे पाहिजे की हे पाहिजे असं म्हणत असताना तुम्हाला पहिल्यांदा दोन ऑप्शन वाचल्याबरोबर जे ऑप्शन असायला असं वाटते 0 सेकंड मध्ये आपलं जे काही मेंदू आहे, मन आहे, आपल्याला आन्सर देऊन टाकते की हे असायला पाहिजे. बघा, तर 0 सेकंडचा निर्णय फायनल राहील. बघा लक्षात घ्या, दुसऱ्या फेरीमध्ये अजिबात नाही जायचं. त्याचं कारण सांगतो की तिकडे वेळ कमी होत जातो आणि प्रश्नांची संख्या बरीच असते, आणि दुसऱ्या फेरीमध्ये, पहिल्या फेरीमध्ये जे तुमचा कम्फर्ट झोन आहे, तुम्ही शांत आहे, तुम्ही मेंटली स्टेबल आहे, बरोबर आहे, फ्रेश आहे, तुम्हाला आणखी किचकट प्रश्न तुम्हाला आलेले नाहीये, याचं टेन्शन तुमच्यावर वाढलेलं नाहीये, लक्षात घ्या. म्हणून पहिल्या फेरीमधला डिसिजन आहे तो कन्फर्म राहतो, हे लक्षात ठेवा. म्हणून इथे उत्तर देऊन मोकळं व्हायचं. तुम्हाला वाटलं ना की काय आहे सांगा, चला काय म्हणून सांगा, 2 3 4 मध्ये कोण आहे सांगा, 2 आहे. तर दादा इथे सुद्धा तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे का, गोल करूनच मोकळं व्हायचं आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, गोल करून मोकळं का व्हायचं आहे, कारण ह्या परीक्षेला पुन्हा संधी नाही.
लक्षात घ्या, जसं अपघात झाल्याच्या नंतर अरे मी पहिल्यांदाच चालून राहिलो, माझा पाय मोडू नको असा विषय नाही हा. इथे पहिला आणि शेवटचा तो सारखाच आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो परत तुम्ही रिव्ह्यूसाठी येऊ शकत नाही. ज्यांना आता यांना काय करायचं, ह्या प्रश्नांना काय करायचं, इथे पुन्हा एक दोन हिंट देतोय मी, त्याच्यावर लक्ष द्या थोडंसं. कसं राहील सर, तर हे बघा, आता हे तुम्ही मार्क करून पुढे जायचं असं सांगत आहोत, पण इथे लक्षात घ्या, इथे काय म्हणू, mark for review and next असं करायचं. लक्षात घ्या, याला काय करायचं, तुम्हाला संधी भेटत असेल त्यांच्यासाठी, म्हणजे इथं आम्ही येणारच नाही आहो का, तर त्याचा काही संबंधच नाही. आम्ही येणार नाही आहो का, जर वेळ भेटला तर येणारही आहो, वेळ भेटला तर येणार आहो. लक्षात घ्या. मग याच्यासाठी तुम्ही काय करणार आहे, गोल केल्यावरही लक्षात घ्या, इथे काय सांगा, मार्क फॉर रिव्ह्यू अँड काय म्हणून सांगा नेक्स्ट. लक्षात घ्या, हे तुम्ही करणार आहे, mark for review and next असं तुम्ही करणार आहे, हे लक्षात घ्या. हा, तर आता तुम्हाला सांगतो मार्क फॉर रिव्ह्यू आणि काय सांगा नेक्स्ट. आता तुम्हाला सांगतो हे दोन्ही उत्तरं ग्राह्य धरली जाणार आहे तिथं. म्हणजे कसं माहित आहे का, तुम्ही याच्यावर नाही पोहोचले तरी याचं मूल्यांकन होणार आहे, हे डोक्यात ठेवा. ओनली फक्त तुम्ही काय नाही करायचं ते लक्षात घ्या. काय नाही करायचं, जर तुम्ही काय सांगा मार्क फॉर रिव्ह्यू हे अजिबात नाही करायचं तिथं. हे ऑप्शन जर सिलेक्ट केलं, 200 प्रश्नाचं सिलेक्ट केलं, ते 2 तास सरले की सबमिट होणार आहे आणि तुम्हाला 0 भेटणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगतो इथं पहिल्यांदा सेव्ह अँड नेक्स्ट झाला ते करेक्टच आहे, no problem. Mark for review and next केला तरी नो प्रॉब्लेम, हे लक्षात ठेवा. तर ह्या गोष्टी तुम्हाला तिथं समजून घेणं अतिशय गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. आता सर याच्यातही पुन्हा काहीतरी सांगा की आम्ही या 50% सुद्धा काही ना काही अंदाजे बरोबर झालं पाहिजे. तर आता तुम्हाला सांगतो इथे या प्रश्नांचा एक विषय असतो. पहिला तर सांगितलं की तुम्हाला 0 सेकंडमध्ये जे तुमच्या मनाचा कल असेल ते तुम्ही त्या ठिकाणी उत्तर द्यायचं. मी काय बोललो ते लक्षात ठेवा. 0 सेकंड म्हणजे जे तुमच्या मनाचा कल असेल ते तुम्ही उत्तर द्यायचं. दुसरी गोष्ट काय असतं, बऱ्याचदा हे जर मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन असेल, इक्वेशन चेक करणे हा प्रकार असेल, पर्याय चेक करणे हा प्रकार असेल, तर तेव्हा तुम्हाला सांगतो बऱ्याचदा हे पहिलं उत्तर नसतं. बघा, पहिलं उत्तर नसतं, हे समजून घ्या. किंवा तुम्ही जे चुकीचं उत्तर काढू शकता ते उत्तर पहिल्या स्थानी असतं. समजते का मी काय बोलून राहिलो? जे तुम्ही चुकीचं उत्तर काढू शकता ते पहिल्या स्थानी असतं. म्हणजे तुम्हाला वाटतं की माझं उत्तर निघलं आणि तिथे ते रॉंग असतं, ते पहिल्या ठिकाणी ठेवलेलं असतं, हे लक्षात घ्या. म्हणजे ते बऱ्याचदा पहिलं उत्तर नसतं, मग ते दुसरं किंवा तिसरं असते. आणि लक्षात घ्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या ठिकाणी उत्तर देण्याचा चान्स बराच वाढलेला असतो, कारण ते 3 ऑप्शन लिहिताना त्याचा पेशन्स जो असतो ना, ऑप्शन ऍड करण्याचा पेशन्स जो असतो तो सुद्धा टिकत नाही, हे लक्षात ठेवा. कारण तो किती प्रश्नांचा पेशन्स ठेवू ठेवू ऍड करणार आहे, हे लक्षात घ्या. मग ते काय असते, एक तर दुसरं किंवा तिसरं असते. म्हणजे बऱ्याचदा बघा, म्हणजे बऱ्याच IBPS expert लोकांनी जे कॅल्क्युलेशन काढलं आहे, म्हणजे हे केव्हाची गोष्ट करता की तुम्हाला दोन्ही ऑप्शन तुल्यबळ वाटत आहे, तुम्हाला असं वाटतं की ह्याय बरोबर आहे आणि ह्याही बरोबर आहे, आणि बोध तर दिलेला नाहीये, म्हणजे 2 आणि 3 तर असा दिलेला नाहीये, तेव्हा तुम्ही बी ला चॉईस करा.
बरोबर आहे का मी काय सांगतो? बी आणि सी मध्ये कन्फ्युजन आहे ना, बी ला चॉईस करा, लक्षात घ्या. आता ए ला चॉईस नाही केलं आपण, बरोबर आहे, बी ला चॉईस करा. सी आणि डी मध्ये कन्फ्युजन आहे तेव्हा सी ला चॉईस करा. त्याचं कारण मला सांगा, तुम्ही एखादं काम हाती घेतलं, समजत आहे का, काम हाती घेतलं तर शेवटी जाता जाता तुम्ही नीरस होता, कंटाळवाणे होता, अरे समजत आहे ना. मग तुम्ही जे कॅल्क्युलेशन मधून उत्तर काढलं ते काय करता, सेकंड ऑप्शनवर आपटता, पहिल्यांदा नाही ठेवत, किंवा मग सेकंड नाही, बरेच त्याला मग भान येतं की आपण बरेच सेकंड ठिकाण ठेवलेले आहे, मग तो कुठे ठेवतो सांगा, थर्डला ठेवतो. हे लक्षात घ्या. पण याच्या मागे एक लॉजिक बघा, सी आणि डी मध्ये जर कन्फ्युजन असेल तुमचं तर तेव्हा तुम्ही सी आणि डी मध्ये असेल तर तुम्हाला संधी आहे सी करायला. हे काय म्हटलं, हे केवळ काय म्हटलं सांगा, म्हणजे असं फक्त 1% गोष्टी सांगतो मी, त्याचं कारण काय, नाहीतर तुम्हाला जो मनाचा कल आहे जे बरोबर वाटते त्याच्यात 50-50 मध्ये करायचं. 50-50 मध्ये तुम्हाला मार्क फॉर रिव्ह्यू साठी यायचं असेल ठीक आहे, तुम्हाला वाटत आहे की आपल्याला वेळ पुरतच नाही, मॅथ रिझनिंग मध्ये तुम्हाला समस्या आहे तर त्याला सुद्धा काय हाणायचं सांगा, save and next, save and next करत करत काय करायचं, पुढे जायचं. असा ह्या दुसऱ्या प्रकारच्या प्रश्नांचा विषय आहे, हे लक्षात घ्या. हे आम्ही सोबतच करून राहिलो, हे लक्षात घ्या. आपण दुसऱ्या फेरीमध्ये ह्या ठिकाणी येणार आहोत का, दुसऱ्या फेरीमध्ये या ठिकाणी येणारच नाही आहोत, हे पहिल्यांदा आपण लक्षात घ्या. आता दुसरी एक गोष्ट अशी आहे, पहा तुम्हाला सांगतो बघा, परीक्षा किती गुणांची आहे ते सांगा, 200 गुणांची आहे, बरोबर आहे. परीक्षा 200 गुणांची आहे, बरोबर आहे. मग IBPS आहे, ऑथेंटिक कंपनी आहे, ती प्रॉपर तुमची परीक्षा घेणार आहे, त्यात काही म्हणजे चॅलेंजेस नाही, ते प्रॉपर असणार आहे. पण प्रत्येक वेळेस 200 गुणांची परीक्षा आहे, 4 ऑप्शन असणार आहे, म्हणजे 4 1 4, 4 5 20 आणि इथे कोण सांगा 0. तर हे लक्षात ठेवा, तुम्ही नुसता एक ऑप्शन जरी गोल केला त्याच्यापैकी तुम्हाला सांगतो म्हणजे ए ऑप्शनचे 50 असणार आहे, बी ऑप्शनचे 50 असणार आहे, सी ऑप्शनचे 50 असणार आहे आणि डी ऑप्शनचे 50 असणार आहे. असं याला म्हणतात 50% वेटेज. म्हणजे काय म्हणून सांगा, पर्यायानुसार वेटेज, ऑप्शननुसार वेटेज. जर 3 ऑप्शन असेल तर त्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणून सांगा 66 प्रश्न वगैरे झाले असते. जर समजा 5 ऑप्शन जर असते तर 40 प्रश्न झाले असते, तर त्या ऑप्शनचे ठेवावे लागतात. त्याच्यामध्ये प्लस मायनस 2-3 चालत असते. पण तुम्हाला सांगतो एक चाचण्यांचा प्रकार आहे विश्वासार्हता, लक्षात घ्या, म्हणजे ती एकदम ऑथेंटिक असली पाहिजे. तर हा चाचणीचा प्रकार आहे. 50 प्रश्न ए पर्याय जरी गोल करून आले तुम्ही नुसता एक पर्याय, एक उदाहरण म्हणून सांगतो, तरी तुम्हाला काय होणार आहे, 45 ते 50च्या दरम्यान गुण मिळणारच आहे, हे लक्षात घ्या. मग आता बघा मला काय सांगायचं आहे, हे दोन जर प्रकार तुम्हाला प्रश्नांचे कळले असेल तर मी प्रश्नांचा तिसरा प्रकार सांगतो. आता प्रश्नांचा तिसरा प्रकार हे काय, पहिला प्रकार काय होता सांगा, 100% उत्तर येणारे प्रश्न, ह्याच्यावर बोलण्याचा प्रश्नच नाही, उत्तर आलं, मार्क केलं, समोर गेलं. 50% उत्तर येणारे प्रश्न, दोन मध्ये 50-50 असतं. पर्याय कट पद्धत वापरा, जे अजिबातच नाही वाटत तर ते काय सांगा कट करून टाका पहिल्यांदा. मग हे दोन नाही, मग दोन मध्ये ज्याचं कन्फ्युजन आहे, तुम्हाला सांगितलं की आपला मन पहिल्या सेकंदाला ज्याच्यावर काय सांगा कल नेईल त्याला गोल करून मोकळा व्हायचं, नाहीतर पुढे कन्फ्युजन वाढत जातं, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यात सांगितलं बीसी मध्ये बी निवडा, काय म्हणून सांगा, सीडी मध्ये सी निवडा. म्हणजे तुम्हाला करा, हे मी अजिबात असं सांगत नाही आणि त्याची 1% रिस्क घेत नाही. तुम्ही म्हटलं होतं सर मी निवडलं, तुझं तू पाहून घे काय करायचं आहे ते, लक्षात घ्या. आम्ही जे अनालिसिस केलंय त्याच्याबद्दल बोलतोय, नाहीतर मी हे निवडलं दुसरेच पर्याय आले असं ते मला आमच्याला काही घेणं देणं नाही. फक्त ह्या गोष्टी सत्य आहे. पहिले पर्याय कट वापरा आणि दुसरी गोष्ट काय करा, जो तुमच्या सायकोलॉजिकली माइंड तुम्हाला फर्स्ट संकेत देईल, लक्षात घ्या, त्या ऑप्शनला काय करा सांगा, चूज करा. सदसद विवेक बुद्धी जागी ठेवणं, लक्षात घ्या, इथं उत्तर द्यायची हे लक्षात घ्या. तिसरा जो पर्याय आहे हे लक्षात घ्या, अजिबात माहीत नसणारे प्रश्न असतात परीक्षेमध्ये. बघा, म्हणजे ज्याचा अभ्यास जेवढा जास्त झाला तेवढा काय होईल सांगा, 100% उत्तर येणारे प्रश्न त्याला माहिती असेल. अजिबात माहिती नसणारे प्रश्न, हे बघा, हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये, याचं टेन्शन घ्यायची गरजच नाही ना रे. याच्यावर तुम्ही कितीही काय परीक्षेच्या टाइम मध्ये विचार केला, विचार तेव्हा करायचा विषयच नव्हता. विचार कुठं करायला पाहिजे होता मला सांगा, त्याचा विचार तुम्ही अभ्यासात करायला पाहिजे होता. आता तुम्ही म्हणताय की तू मला येऊन नाही राहिला, त्या प्रश्नाच काही देणं घेणं नाही. अजिबात माहीत नसणारे प्रश्न, याच्यामुळे टेन्शन मध्ये येण्याचा विषय नाही. पहिल्यांदा माहिती नसणारे प्रश्न जर विद्यार्थ्याच्या समोर आले ना तर विद्यार्थ्याचा कॉन्फिडन्स डाऊन होतो. बघा, पण तुम्ही तिथे तो विचारच करायचा नाही की हा आपल्याला माहीत नसणाऱ्या कॅटेगरीमध्ये आहे. आणि या परीक्षेत तुम्हाला सांगतो तसेही भरपूर प्रश्न असणार आहे की जे तुम्हाला माहीत नसणार आहे, आणि जेवढा जेवढा अभ्यास कमी तेवढ्या तेवढ्या या प्रश्नांची संख्या वाढत जाईल. बरोबर आहे का मी काय सांगतो? जेवढा अभ्यास कमी तेवढ्या या प्रश्नांची संख्या वाढत जाईल आणि जेवढा अभ्यास जास्त तेवढ्या या प्रश्नांची संख्या वाढत जाईल. म्हणजे इकडे बघा 100% उत्तर येणार. जसा जसा अभ्यास तुमचा प्लस होत जाईल तर ह्या प्रश्नांची क्वांटिटी वाढत जाईल. अभ्यास ज्या लोकांचं कन्फ्युजन जास्त, ज्या लोकांचं कन्फ्युजन अभ्यास आहे पण एक ना धड भाराभर चिंध्या, त्याच्याकडे असे प्रश्न खूप सारे असतील. समजताय का? हा प्रश्न म्हणजे हे होय का ते होय, हे होय का ते होय, हा तर त्याचंही काही खरं नाही. मग त्याला सांगितलं त्या पद्धतीनं आपण काय करायचं, पर्याय कट पद्धत वापरायची. जे पर्याय अजिबात नाही त्यांना कट करायचं आणि मग सायकोलॉजिकली हे वाचल्यासारखं वाटते असं 0 सेकंड मध्ये जे तुमचं मन तुम्हाला कल देईल त्याच्यावर उत्तर लिहायचं त्याच्यात. तर आता हे प्रश्न अजिबात माहिती नसणारे, बा लक्षात घ्या. आता अजिबात माहिती नसणारे प्रश्न आपण कसे सोडवायचे तर हे लक्षात घ्या. आता माहिती नाहीच आहे तुम्हाला, अजिबातच माहिती नाहीये. मग आता अजिबात माहिती नसणाऱ्या प्रश्नासाठी अजिबात माहिती नाही तर तुम्ही गेसही करू शकत नाही ना, वाचनातूनच गेलं नाही, गेसही नाही, अंदाज नाही, काहीच नाही. मग त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, एका पर्यायाला चूज करू शकता. हा, कोणताही एक पर्याय, तुम्ही कोणताही एक पर्याय, ओनली एक पर्याय गोल करणे. असे तुमच्याकडे 10 प्रश्न असेल, 5 प्रश्न असेल, त्याच्यापैकी 3-4 काय म्हणून सांगा प्रश्न आपण क्लिअर करू शकतो. एक पर्याय आपण निवडू शकतो. लक्षात घ्या, एक पर्याय, जेवढा अभ्यास जास्त तेवढी या प्रश्नांची संख्या कमी होऊ शकते. अभ्यास जास्त असेल तर या प्रश्नांची संख्या 0 होऊ शकते. अरे बरोबर आहे ना? अभ्यास खूप जास्त असेल त्यांच्याकडे हे दोनच प्रकारचे प्रश्न शिल्लक राहतात. हा एक प्रश्न 100% उत्तर येणारे आणि काही प्रश्न त्याच्याकडे असे राहतात, काय सांगा, दोन पैकी एक असणारे. जेवढा जेवढा अभ्यासाची लेवल कमी कमी होत जाईल, पहा लक्षात घ्या, बिलकुल परीक्षेला फॉर्म भरून आजच परीक्षेला गेला आहे तर त्याच्याकडे हेच प्रश्न जास्त राहील.
बरोबर आहे, हे प्रश्न जास्त राहील. मग त्याच्याकडे पर्याय काय उरते, का एका पर्यायाची निवड करायची असा मुद्दा. मग आता एका पर्यायाची निवड तर आम्ही सारेच्या सारे नाही करू शकत, तर त्यात पुन्हा एक अनालिसिस सांगतो त्या प्रश्नावर, तर लक्षात घ्या. आता सांगितलं त्याप्रमाणे की 200 भाऊ किती, 200, 200 भागीला किती 4 बरोबर किती मला सांगा 50. तर हे 50 ए साठी राहील प्रश्न, 50 बी साठी राहील, 50 सी साठी राहील, 50 डी साठी राहील. जर एक पर्याय तुम्ही 10ला निवडा, 5ला निवडा, 20 निवडा, किती प्रश्न तुमचे असे आहे की जे तुम्हाला बिलकुलच माहित नाही, त्याच्यासाठी एका पर्यायाची निवड करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की एकदा त्याच्यावरून काय करा सांगा, हे करून घ्या. काय करून घ्या माहित आहे का, म्हणजे तुम्ही जेवढे प्रश्न सोडवले आहे त्याच्यावर एकदा काय सांगा त्याला बघा, आणि जो पर्याय जास्तीत जास्त निवडला गेलेला आहे, म्हणजे ए जास्तीत जास्त निवडला गेला आहे त्याला सलग सिरीज कधीच मारायची नाही, बी जास्तीत जास्त निवडला गेलेला आहे त्याला सलग सिरीज कधीच करायची नाही, म्हणजे उरलेल्या प्रश्नात सी जास्त निवडला गेला आहे त्याला सलग सिरीज कधीच करायची नाही. जो त्याला वेटेज आहे ना, प्रत्येक पर्यायाला किती कितीचं वेटेज दिलं आहे आपण सांगा, 50-50चं वेटेज दिलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो जो पर्याय सर्वात कमी निवडला गेलेला आहे, म्हणजे 20 प्रश्न असे उरले तुमचे, तुमचे 180 तर सोडवून झाले आणि 20 प्रश्न असे उरले आहे, काय होत आहे सांगा त्याच्यामध्ये की अजिबातच तुम्हाला माहिती नाही. मग त्या 20 प्रश्नाला पहिल्यांदा पर्यायावर नजर टाका, जो पर्याय सगळ्यात कमी काय केला आहे सांगा, चॉईस केलेला आहे, लक्षात घ्या, तर तो पर्याय निवडा आणि तो पर्याय निवडून त्याला गोल करा. तर असं एक ओव्हरऑल तुम्हाला या पेपरमध्ये करता येईल. आता तुम्हाला सांगतो की सुरुवातीला काही लोकांना प्रचंड काय म्हणू, हे बघा, अशा 3 प्रकारच्या प्रश्नाव्यतिरिक्त कोणतेच प्रश्न परीक्षेमध्ये नसतात आणि तुम्हाला काय काय घडू शकतं तुमच्यासोबत ते सांगितलं. अभ्यास प्रचंड असेल तर हेच प्रश्न जास्त, आणि काही प्रश्न असे अभ्यास अजिबात नसेल तर हेच प्रश्न जास्त, आणि काही प्रश्न असे, असं परीक्षेमध्ये होऊ शकतं. ठीक आहे. पण आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की सर सुरुवात कुठून करू, लक्षात, सुरुवात कुठून करू. तर आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पहिल्यांदा एक स्ट्रॅटेजी अशी की तुम्ही 200 प्रश्न गोल करत चला, भर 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 गोल करत चला. आता गोल कसं करायचं ते सांगतो तुम्हाला की तुमचा पेपर जेवढा जास्त शिल्लक राहील तेवढं तुमचं टेन्शन वाढत जाईल, जेवढा पेपर जास्त शिल्लक राहील तेवढं टेन्शन वाढत जाईल. ठीक आहे. मग आता तुम्ही काय करा, लक्ष द्या. समजा आता तुम्हाला काय होत आहे की तुम्हाला कोणकोणते प्रश्न पाहिल्याबरोबर येतात, पहा तुम्हाला सांगतो मी, हे लक्षात घ्या. इथे कोणते प्रश्न पाहिल्याबरोबर येतात सांगा, मराठीचे प्रश्न पाहिल्याबरोबर येतात, त्याच्यानंतर कोणाचे सांगा, जीकेचे प्रश्न पाहिल्याबरोबर येतात, त्याच्यानंतर कोणाचे प्रश्न सांगा, अभियोग्यतेचे काही प्रश्न आहे जे काय म्हणून सांगा पाहिल्याबरोबर येतात. तुम्ही काय कराल, तुम्ही एक विद्यार्थी वर्गात बोलत आहे, तुम्ही शिक्षक या नात्याने काय कराल, पाहिल्याबरोबर येते आम्हाला, काय करू शकतो आम्ही ते. ठीक आहे. तिसरे कोणते प्रश्न येतात पाहिल्याबरोबर सांगा, जे काही सायकोलॉजी तेच अभियोग्यता म्हणू आपण, त्याचे जे प्रश्न तुम्हाला पाठ आहे तर ते पाहिल्याबरोबर येतात. म्हणजे काय म्हणून सांगा, प्रश्न वाचला, पर्याय वाचले की येतात, बरोबर आहे. मग या प्रश्नांना तिलांजली नाही द्यायची. म्हणजे एखादं मी पहिल्यांदा सिटिंग अरेंजमेंट फार कठीण असते म्हणून त्याला घेऊन बसतो, बाकीचे मरून राहिले ना, ते लक्ष दे पहिल्यांदा. बघा मग इथे काय करू की तुम्ही 1 पासून सुरुवात केली, जो येत आहे त्याला काय म्हणून सांगा, सेव्ह अँड नेक्स्ट.
अरे जो येऊन राहिला त्याला काय मला पटकन सांगा, save and next, save and next, save and next. आणि जे वाटते किंवा जो पर्याय तुम्ही काय सांगा, जे तुम्हाला वाटते त्याला काय म्हणून सांगा, mark for review and next, mark for review and next, असं करत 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 पुढे जायचं. तुम्ही ज्यावेळेस 200वर पोहोचले तेव्हा तुम्हाला हेही कळतं की ह्या 200 पैकी आमचे काय सांगा, जेव्हा 100 प्लस तर आमचे कसे आहे सांगा, बरोबरच आले. अरे बरोबर आहे ना. आणि तो कम्फर्टनेस जो आहे तो पहिल्या 20 मिनिटात तुम्हाला मिळाला पाहिजे. बघा मग तुमच्या पहिल्याच 20 मिनिटामध्ये तुम्हाला येणारे जर 70-80 असतील, 100 असतील, अभ्यास बरोबर असेल तर तुम्हाला तो कम्फर्ट झोनमध्ये टाकतो आणि तुम्हाला घाम फुटणार नाही, टेन्शन येणार नाही, तुमचे हातपाय लटपट करणार नाही. हे लक्षात घ्या. कधी सांगा, 100 प्लस म्हणजे तुम्ही 200वर पोहोचले. आता तुम्ही दुसरी काय म्हणून सांगा फेरी सुरू करता. आता तुम्ही दुसरी फेरी जेव्हा सुरू करत आहे ना तर तेव्हा तुम्हाला न येणारे लोक घ्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपले गोल किती होऊन आहे, 200 होऊन आहे, 200 गोल होऊन आहे. म्हणजे आता काय होणार आहे, ते कम्प्युटर बंद पडलं तरी आमचं ओके आहे. अरे बरोबर आहे ना. आणि येणारा एक जरी सुटला का, येणारा एकही प्रश्न आणखी आमचा सुटलेला नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो, काही पोरांचं कसं होते, ते प्रश्न एक पासून सुरू करतात आणि एखादं गणित घेऊन बसतात, नाही आलं की पुन्हा ताव मारतात त्याच्यावर, 4, 5, 6 प्रश्नाचा वेळ चालला जातो आणि शेवटी 50 प्रश्न राहून जाते, याला 5 मिनिटं वेळ राहतो. आणि मग ते प्रश्न वाचता वाचताला काय म्हणते, मग ते ऑफलाईन जर परीक्षा असेल तर घरी आल्यावर सांगते, ते मला येत होते म्हणते, मला वेळ नाही पुरला म्हणते, तुझा पॅटर्नच चुकला ना, तुला पहिल्यांदा शेवटपर्यंत जाऊन पाहणं जरुरी होतं. आणि मग तिथपर्यंत आता लक्षात घ्या, 200 पैकी तुम्हाला 10 प्रश्न कोणते विचारले, अभ्यास असो नसो, 3-4 प्रश्नांची उत्तर येतात तुम्हाला. अरे बरोबर आहे ना. मग 100 जर प्रश्न तुम्ही हे वाचून आहे, 30-40 प्रश्नांची उत्तर तुम्हाला अशीच येतात, नुसती tick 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 करत गेले तरी. आणि 200 प्रश्न आहे म्हणजे तुम्हाला 70-80 प्रश्नांची उत्तरे येतात. आणि हे 70 प्रश्नांची उत्तरं जर समजा तुम्ही पहिल्या 20 मिनिटात दिली, अरे क्लिक करून नेक्स्ट, क्लिक करून नेक्स्ट करायला वेळच किती लागतो, पहिल्या 20 मिनिटात जर 70-80 प्रश्नाची उत्तरं दिली, 100 मिनिटं बाकी आहे आणि 100 प्लस प्रश्न बाकी आहे. आता जे येते त्याला ओके करा, नाही येत त्याला आपला तिसरा पर्याय आहेच, बरोबर आहे. मग तुम्ही गृहीत धरायचं की सोमवार असेल की शंकरजी, रविवार असेल परत गजानन महाराज की जय, गुरुवार चौथा पर्याय, म्हणजे सोमवार मंगळ बुधवार गुरुवार, म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं करायचं, पण जे येतं त्याच्यामध्ये समस्या नसली पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही अशी तिथं हुशारी नका मारू, आता मारणारे मारा, नो प्रॉब्लेम हा, की मी दुसऱ्या फेरीमध्ये करतो, मी तिसऱ्या फेरीमध्ये करतो, किंवा मी खूप हुशार आहो, तुला दादा फेरीच भेटत नाही. तू जर 2022चा असेल तू 100% बरोबर करशील, लक्षात घ्या. आणि जर याच वर्षी जर बसत असशील आणि जर समजा तू म्हणजे स्ट्रॅटेजी फॉलो नाही केली तर काय म्हणून सांगा, भयंकर रट्टे परीक्षेत बसणार आहे. हाही एक महत्वाचा विषय आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, इथे सगळ्यात महत्वाचा म्हणजे काय म्हणून सांगा, जे महत्व द्या ते कोणत्या गोष्टीला द्या, तुमचा परीक्षेतला वेग हा फार महत्वाचा आहे. मॅथमॅटिक्स सोडवत असताना सुद्धा जेवढं वेगानं सोडवता येईल वेग आणि अचूकता हा या परीक्षेमध्ये मास्टर पॉईंट ठरणार आहे, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं पेपर सोडवत असताना तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं जायचं, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही 2-2 3-3 फेऱ्या त्याच्या करायच्या नाही, येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे सोबतच घ्यायची. पहिली फेरी 20 मिनिटात शेवटपर्यंत पूर्ण करून घ्या, शक्य असेल 200 प्रश्न मार्क करून घ्या, त्यातले 70-80 तुमचे बरोबर आहे. जे उत्तर अचूक आहे त्याला सेव्ह अँड नेक्स्ट करा, जे उत्तर तुम्हाला माहीत नाही त्याला काय करा की mark for review and next करा. म्हणजे ते तुमचं काय म्हणून सांगा, गोल झालं काय नाही झालं काय, ते कशासाठी काउंट होणार आहे सांगा, मूल्यमापनासाठी काउंट होणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि वेळ भेटला तुम्हाला उत्तर बदलायची आहे तर तिथे त्याच्यावर येता येतं तुम्हाला आणि रिव्ह्यू करता येतं, क्लिअर रिस्पॉन्स करता येतं, उत्तर बदलता येतं आणि पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट तुम्हाला करता येतं. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, हे इथे लक्षात घ्या. आता सांगण्यासारख्या गोष्टी ज्या आहेत खूप साऱ्या आहेत, पण ह्या आपल्या परीक्षेच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि आवडल्या गोष्टी तर फॉलो नक्की करा. बघा म्हणजे फॉलो करा, परीक्षेमध्ये फायदा होईल, तुमचे प्रश्न सुटणे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परीक्षेमध्ये सगळेच प्रश्न का बरं गोल करायचे आहे हे मी तुम्हाला का सांगत आहो, त्याचं कारण काय माहिती आहे का, की तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. म्हणून एक हा एक पुन्हा महत्त्वाचा मुद्दा की एकही जो प्रश्न आहे तो रिकामा सोडू नका. बघा एकही प्रश्न तुम्ही कसा सोडू नका सर, रिकामा सोडू नका, सगळेच प्रश्न गोल करा, सगळेच, प्रत्येक प्रश्न गोल करा. नाहीतर काय म्हणाल की नाही मला येत नव्हता म्हणून रिकामा सोडला, तसं करू नको दादा. 10-12 प्रश्न जर येत नसेल, क्रमाने जर एखादा पर्याय मारला तुम्ही A B C D कोणताही, तरी 2-3 गुण वाढू शकतात. जे यावर्षी एका मार्काने लागले नाही आहे त्यांना विचारा एका मार्काचं महत्त्व काय आहे. त्याच्यामुळे हे जे सांगत आहो ह्या गोष्टींना 100% फॉलो करा, लक्षात घ्या. आणि जे टॉपिक तुम्हाला येत नाही, म्हणजे पहिलेच येत नाही, काही लोकांना सिटिंग अरेंजमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे, काही लोकांना पझलमध्ये प्रॉब्लेम आहे, काही लोकांना येतं पण लेट होतं, समजत आहे का, त्याचा नाद पहिल्यांदा नाही करायचा. जे तुमचे प्लस पॉईंट आहे ते सांगितलं, पहिली फेरीच ते आहे, येणारे काय सांगा शेवटपर्यंत पोहोचा, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. चला मी लक्षात घेतो की तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आणि समजला असेल तर लाईक करा आणि इतर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.